गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मंडळी, आज आहे बाप्पांचं विसर्जन, दहावा दिवस आहे आजचा. आणि पोरांना दहाच्या दहा दिवस सुट्टी होती, त्याच्यामुळं पोरांना खूप धमाल आलेली. दहाच्या दहा दिवस फुल धमाल केलेली, फुल जागरण बिगरण, कारण की स्कूल नसल्यामुळं त्यांना मजा वगैरे करायला भेटलेली. आणि आज सगळ्यांना दुःख होणार आणि उद्यापासून त्यांची परत शाळा. आणि मयंक, आज आपला सगळ्यांचा बाप्पा जाणार.
हाय. हो.
मग दहा दिवस मजा केलेली ना,
हो, चांगले पैसे जिंकले.
पैसे जिंकले का जाम?
हो.
तर आज बाप्पा जाणार, आपल्याला दुःख होतंच, पण आपल्यापेक्षा जास्त दुःख होतं पोरांना, कारण की दहा दिवस ती धमाल केलेली होती आणि उद्यापासून ती धमाल नसणार आहे. पुन्हा वर्षभर वाट पाहावी लागणार आहे बाप्पा येण्याची. तर ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉगमध्ये फुल मजा येणार आहे. आणि आजचा ब्लॉग पूर्णपणे विसर्जनाचा असणार आहे ना. बाबू, तुझा बाप्पा कुठे आहे ना? चला तर मग कंटिन्यू करा ब्लॉग, ब्लॉगमध्ये फुल मजा येणार आहे. तर मंडळी, शेवटचा दिवस असल्यामुळे ताईकडं आलेलो, ताईच्या बाप्पाचं शेवटचं दर्शन घ्यायला. माझ्यासोबत आलेली ही चिल्लर पार्टी सगळी.
हाय गाई. हाय हाय.
डेकोरेशन बरे आहे का? तर मंडळी सगळे आलेले आहेत आणि आता आम्ही कर करून घेतो आरती. बाकी सगळी मंडळी दाखवतो.
नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विसेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव. भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती पुरे देव जय देव. पीतांबर मणिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास नामाचा वटपा हे सदना, संकटी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव. गेलिया हाती झाली निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण नारायण समर्पयामि. केशवं केशवं ओम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. असं असं
दोन्ही वालून घ्या, दोन्ही अंगावर.
हा घे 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 घ्या.
गणपती बाप्पा.
पुढच्या लोकांना हात लाव. रवी, पुढच्या लोकांना हात लावून मग मंगलमूर्ती बोला चला. ते नको काढू, नुसतं ठेव. हे काम बरोबर.
या या, थांब, चालूच राहू दे.
याला हलू हलू हलू.
गणपती बाप्पा.
हा, चला.
झाला.
ती आरती घे तुझा. नाही, ती आरती पाठी नाही. हे सगळं नाही जा. जा दाड्यावर जा बाबा.
ते म्हणतात म्हणणार साहेब, काय भजनी आलं ना मग आमचं पत्तेवाले उठते मग गाव मोडतो ना म्हणून.
मायबोधे काय आहे?
मग याचा अर्थ भरताचा कंटाळा येतो.
ला का?
ए, इकडं ताट आहे हो.
तो आपण देवपूजा गणपती ऍक्च्युली असं आहे. तो काड्यावरती.
हा गणपती असतो.
हम्म.
बरोबर. काढा काढा घेत.
मग गुड्डे बाई, तू पुढे जा बाई. थांब, मम्मीला येऊ दे पुढे, पटकन काढ, तिथं काम आहे. बबडे, तू तिथं जा रे, पिशवी ने धर.
तर मंडळी, आरती झालेली आहे आणि बाप्पाची मूर्ती हलवलेली आहे आणि आता पावला काढायचा कार्यक्रम चालू आहे.
बाहेर अंगणात ना पायरीपर्यंत जा तुम्ही दोघे जण. मोठ्या बहिणीचा हे फोटो.
जसं गणपती येताना पावलं काढतो आपण, तसे गणपती जाताना पण आपण पावलं काढतो. काही पण आता शिकले, म्हणजे यावर्षीच पहिल्यांदा काढतात. बघू जमतंय का? हा, पाऊल काढायचं आणि पुढं बोटं काढायची. हा बाबू काढ, तू पण काढ बाबू, काढ तू पण. नको तो मागतील सगळा. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती
मंगळ मूर्ती.
मोरया.
आता
माकड
ए गणपती चालले आता.
चाललं त्यांच्या माकड चाललं, माकड माकड चाललं, माकड त्यांच्या. हा थांब नाही चाललं, थांबत नाही, चाललं. जा जा, पाय पड, जा बाप्पा रे, पाय पड, बघू कसं पाय पाय पड.
बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा.
हा पड, हा पड, पाय पड, शाबास. हा पड पाय, डोकाटेक खाली, डोकाटेक, डोकाटेक खाली. हा उंदीर मामा की जय.
अगरबत्ती लावा.
नाही तो उंदीराला.
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती मोरया.
बाय, हे बघ ही सुरी आता तो नारळ ती फला तेवढा तर प्रसाद करून ठेव.
गणपती बाप्पा.
मोरया. आता किती मोठी घेते तू एवढी?
मोरया. चलो बस या.
मोरया मोरया.
आम्ही जातो.
आता सगळ्यांचा उभा राहून फक्त फोटो घे.
मोरया मोरया
मोरया, मंगल मूर्ती.
ना आता दुसरं दोघाही घ्या.
तुमचं हे झालं, आज जमलं का सांगा.
धंदा ये, धंदा ये. चला या, नाही तुम्ही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
देव आले खाली नाही रे.
लोक येते तिकडे कुठं काय लोक घेतात. पांडुरंगा घेतले गे चालू.
मच्छर झालंय. पंचायतवाले आता आलं, पंचायतवाले आता जागा झालं.
त्यांना घे, त्यांना घे, ते थांबले ते शूटिंग काढायचं.
हा चला गणपती बाप्पा.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
इकडे धुरी गेले. गणपती बाप्पा. रईस शेठ मोरया मोरया. काढा चला घ्या.
सगळं आलं ना.
मोरया मोरया. आलो आलो. मोरया. मंगल मूर्ती. अरे नाही ना हो बाजूला.
थांब थांब थांब, पहिला मग मटण घ्यायचा. थांब.
जास्त आत गेला दादा, जास्त आत गेला तो गणपती जाते जास्त.
पुढे घ्या ना, पुढे घ्या ना अंकल. अरे गणपती आहे का?
एकच आहे तो, इथं बसल.
ए ये
दादा इथं घे थोडा. गणपती इथं बसल.
गणपती बाप्पा या पोरा पोरा या.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. बोला.
एक दोन तीन चार.
मोरया रे. गाडी घेतले का? गणपती बाप्पा बाबा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया.
ते इथं घर बांधलं, इथंच राहतात.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जणित मुख शोभतो बरा, ऋण धुन पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय.
जय देव.
असं असं आहे ना,
परत बोला.
मोरया गणपती बाप्पा सिंगम सिंगम बोल, सिंगम बोल. ए बाबू गणपती बाप्पा.
मोरया मंगल मूर्ती.
मोरया.
चला. हा दादा. मंगल मूर्ती फोटो घेतो के.
मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
नाही
माग.
पाटा दे बघा.
त्यांचा सोडून द्यायचा तो कड्याचा सोडून द्यायचा. पाणी पण कधी सोडायचा, नारळ पण सोडून. मोर्या बा. हे बघ मोर्या बोल, मोर्या बोल, बोल मोर्या. हे बघ सगळी दादा आहे तिथं. हे बघ मयन दादा आहे, हे बघ तिथे आहेत सगळ्या मोर्या. खाली उतरी भाषाच नाही. थांबा जरा, थांबा, आवाज पाय पडू दे. सगळी आहेत, चल.
गणपती बाप्पा लवकर या.
घे दीदी, आरती घे.
बाय.
बाय ह्या सगळ्या टाक, सगळा टाक, हे घे पाठी पाठी सगळी.
प्रेम. आशू सगळी
पण पावर घे.
Dere re रे ना आ रे दे ना रे ना रे ना रे ना दे रे रे.
सगळ्यांची बाप्पा कुठे झाली
बाप्पा कुठे गेले?
पुढे घेतो मी, चल. घ्या घ्या चिंतामणी घ्या.
घ्या घ्या. हा बाप्पा कुठे कुठे गेला? घ्या घ्या चिंतामणी घ्या, घ्या घ्या चिंतामणी घ्या. गणपती बाप्पा बाबा लय सोय. आलो चला.
मोरेश्वराची पाणी पण लय भारी ना रे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया लवकर या.
घ्या घ्या चिंतामणी घ्या.
या घ्या चिंतामणी घ्या, आमचं गणपती चिंतामणी हो मोरेश्वरा.
हा दे गले हात लाव, गले हात लाव, ध्रुव हात लाव.
चालतं का?
हा ठीक आहे.
आमचे एक पाया ठेव, गोल्डन वाली पाण्यावरती ठेव, ठेवायची जरा सुपारी ते ठेवायची, ते ठेवायचे हातामध्ये.
आमची आई मुसळ राखायला थांबलेली. काय ना भाऊ, बाप्पा कुठे गेला आपला? कुठे गेला? अले बापले, बाबूचे बाप्पा गेला. स्वीट होता ना बाप्पा इथला. हा, कुठे गेला बाप्पा? नाही गेला बघ. हा काय गेला बाप्पा? हा, उद्या येईल खाऊ घेऊन तुला. हा, उद्या खाऊ घेऊन येला तुला बाप्पा.
आता आता दोन तीन टाका असं.
ओके. हम्म? आले आले बाप्पाला असं ओरडायचं नाही. येईल येईल येईल, हा येईल. हा, ओके, ठीक आहे.
असं.
बाप्पा आहे ना आपला खाऊ आणायला गेला. ओके, हा खाऊ आणायला गेला.
मम्मीकडे गेलाय, मम्मीकडे.
हा ठीक आहे. तर मंडळी विसर्जन झालेलं आहे आणि आम्ही आलो, आरती केली आणि माऊ आणि गुड्डी गेलेली प्रसाद वाटायला. आत्ताच आलेले आहेत. थोडासा उरलाय, बाबूने दम देऊन घेतलेला आहे त्याच्याकडे. बाबू बाबू जरा जास्त दुखी आहे, कारण की सकाळी उठल्या उठल्या बाप्पाकडेच जायचा.
आता उद्या
दीदी काय आता उद्यापासून स्कूल. बाप्पा होते मजा होती ना?
हा.
मग
बाप्पासाठी मजा.
तर मंडळी विसर्जन करून सगळे आली आणि सगळे फ्रेश होऊन हे बघा डायरेक्ट जेवायला बसलेले आहेत.
बारीक बारीक पोरं बसले जेवायला.
बारीक बारीक पोरा.
तर आम्ही लिंबू टिंबू आहे जेवायला. आशू आणि मी लिंबू टिंबू आहेत.
विसर्जन होतं त्याच्यामुळं दुपारी पण जेवण होता आणि आता संध्याकाळी पण विसर्जनानंतर पण जेवण असतं आपल्याकडं.
आणि जिलेबी पण देतात.
तर आता चला.